वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मानसिक स्थैर्य आणि योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम असणार असून शुक्राची कृपा असल्याने आर्थिक व कौटुंबिक सुख लाभेल. काही जुन्या कामांना गती मिळेल. कार्यालयीन वातावरण आपल्या बाजूने राहणार असून सहकाऱ्यांची उत्तम साथ मिळेल. व्यावसायिकांना विशेषतः स्थावर मालमत्ता, कला आणि सौंदर्याशी संबंधित व्यवसायात चांगला नफा मिळेल. नोकरीत बढती आणि वेतनवाढीची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या पैशाची ये जा वाढेल, पण हातात पैसा टिकवणे थोडे अवघड जाईल. घरासाठी काही नवीन वस्तू खरेदी कराल. सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात सुख वाढणार असून जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. प्रेमसंबंध दृढ होतील आणि काहींना विवाहाबाबत चर्चा देखील होईल. मित्रमंडळींशी गप्पा गोष्टीमध्ये छान वेळ जाईल. आरोग्यदृष्ट्या पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात त्रास देऊ शकतात. तेव्हा शक्यतो हलका आहार घ्या आणि वजन वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. रोज किमान 15 मिनिटे व्यायाम करा. मानसिक आरोग्यासाठी संगीत, प्रवास किंवा निसर्गामध्ये आपला वेळ जरूर घालवा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे पांढरा व हिरवा, शुभवार आहे शुक्रवार व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय देवी महालक्ष्मीची आराधना करा व येत्या शुक्रवारी गाईला हिरवा चारा द्या. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी हा आठवडा विश्लेषण, नियोजन आणि शिस्तबद्धतेचा असणार असून बुधाच्या प्रभावामुळे बौद्धिक कामात तुमची उत्तम प्रगती होईल. तपशीलवार विचार करून निर्णय घेतल्यास यश निश्चित आहे. नोकरीत मेहनतीची दखल घेतली जाईल. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन ग्राहक मिळवणारा असून विशेषतः सेवा क्षेत्र व कन्सल्टन्सीमध्ये चांगली प्रगती होईल. बेरोजगारांना मित्रपरिवारातून नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या पैशाची आवक जावक दोन्ही वाढणार असून खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कर्ज फेडण्यास हा उत्तम काळ आहे. वैवाहिक जीवनामध्ये तणाव संभवतो. छोट्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात, तेव्हा वादविवाद टाळा आणि संवाद साधा. प्रेमसंबंधातून एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबात वडीलधाऱ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सर्दी, खोकला व थंडीच्या तक्रारी उद्भवतात. पचन व पोटाचे विकार त्रासदायक ठरू शकतात, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. नियमित व्यायाम करा आणि पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करा. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या बुधवारी गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान द्या. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शिस्त, जबाबदारी आणि कामगिरीवर आधारित राहणार असून शनीचा प्रभाव असल्यामुळे कष्ट जास्त घ्यावे लागतील, पण त्याचे फळ देखील मिळेल. संयम आणि कठोर परिश्रम या दोन गोष्टींवर आठवड्याचा पाया अवलंबून आहे. नोकरीत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. कठोर मेहनतीचा परिणाम म्हणून वरिष्ठ तुमचे कौतुक करतील.
व्यावसायिकांना भागीदारीत यश मिळेल, परंतु व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कागदपत्रांची नीट छाननी करा आणि त्यानंतरच सही करा. शासकीय किंवा कायदेशीर कामात प्रगतीची नवीन चिन्हे आहेत. आर्थिकदृष्ट्या खर्च व उत्पन्न यांचा समतोल राखणे मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आवश्यक असणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. जमीन जुमला व घराशी संबंधित व्यवहार यशस्वी होतील. बचतीवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक असून वैवाहिक जीवनात थोडा तणाव संभवतो, परंतु संवादातून तो तणाव तुम्ही सहज दूर कराल. प्रेमसंबंधातील व्यक्तींना आपली निष्ठा सिद्ध करावी लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरेल. आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना हाडं, सांधे आणि त्वचेशी संबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. अतिथकवा व कामाचा ताण कमी करण्यासाठी पुरेशी विश्रांती घ्या. ध्यान आणि नियमित व्यायाम हा तुमच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 8, शुभ रंग आहे गडद निळा, शुभवार आहे शनिवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी शनी महाराजांना एक चमचाभर काळे तीळ अर्पण करा व गरिबांना तेल व उडीद दान द्या.